परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 1 मार्च. आत्महित हेच परमध्येय. संसार हा एक न संपणारा व्यवहार आहे. त्याचे पोट इतके मोठे आहे की कितीही संसार केला तरी ते भरतच नाही. पुरुष वर्ग असो वा भगिनी वर्ग असो, दोघांनाही हे लागू आहे. त्यातल्या त्यात भगिनींना तर यातून कधीच निवृत्त होता येत नाही. मुले मोठी झाली, त्यांचे शिक्षण झाले, लग्न झाले तरी त्यांची संसारातून सुटका होतच नाही. भगिनी वर्गाच्या मागे कायम स्वतःचा संसार, मुलांचा संसार आणि त्या संसारापोटी उद्भवलेले अनेक व्याप लागलेलेच असतात. पण भगिनींनी सुद्धा स्वतःच्या हिताच्या बाबतीत दक्ष राहावे. मात्र स्त्री असो अथवा पुरुष असो, आत्महित, आत्मदर्शन हेच प्रत्येकाच्या आयुष्याचे ध्येय आहे, हे विसरून चालणार नाही. जन्म आणि मृत्यूमधील जीवनाला संसार म्हणतात. त्या संसारातील जबाबदाऱ्या पार पाडत असतानाच एक दिवस जीवन संपण्याची वेळ येते. म्हणून लक्षात घ्यावे की या अशाश्वत जीवनातील सुखदुःखाच्या पलीकडे कधीही न संपणारा एक शाश्वत आनंद आहे. जो आनंद साऱ्या ऋषीमुनींनी, साऱ्या संतांनी प्राप्त करून घेतला, तो आनंद आपणही प्राप्त करून घेऊ शकतो. त्यातच नरजन्माचे सार्थक आहे. हे प्रथम आपल्याला समजले पाहिजे. ते समजले तरच हा आनंद प्राप्त करून घेणे हे परम कर्तव्य आहे हे कळेल. संसारातील जबाबदाऱ्या स्वधर्म कर्माची नीट आठवण ठेवून विवेकाने पार पाडायच्या आहेत. संसारातील सारी कर्मे ईश्वराची इच्छा समजून करायची आहेत, म्हणजे मग आपल्याला त्यात थोडे तरी अलिप्त राहता येईल. एका बाजूने आपली कामे आणि एका बाजूने थोडीफार तरी उपासना साधना करावी, नामस्मरण करावे. असे केले तरच या दुस्तर अशा संसारातून तरून जाण्याचा मार्ग सापडेल.
रामकृष्ण परमहंस म्हणत असत, एका हाताने संसार करावा आणि दुसऱ्या हाताने भगवंताचे चरण घट्ट पकडून ठेवावेत. संसारातील कामे झाली की त्याही हाताने भगवंतांचे चरण धरून ठेवावेत. यावर स्वामी माधवनाथ म्हणत असत, आपण काय करतो? एका हाताने संसार करतो आणि दुसऱ्या हाताने भगवंतांचे पाय जेमतेम धरतो, म्हणजे परमार्थ करतो. थोडाफार परमार्थ केला की लगेच तोही हात संसाराला लावतो आणि संसाराचे कष्ट उपसण्यातच सर्व जन्म वाया जातो. परमार्थसुद्धा संसाराच्या डागडुजी करिताच करतो. असे न करता तो दक्षतेने, आवडीने, प्रेमाने करावा. जसे अन्न पाण्या वाचून आपण जगू शकणार नाही, तसे परमार्थाशिवाय आपण जगू शकणार नाही असे मनोमन वाटले पाहिजे. प्रत्येकाने स्वतःचे आत्महित जपावे. कामाच्या साधनेच्या सर्व वेळा खुबीने ठरवायच्या आहेत. भगिनी वर्गाला सकाळी ध्यानाला बसणे कदाचित अवघड जाईल. स्वामी माधवनाथ म्हणत असत, घरातील मंडळी आपापल्या कामावर गेली की ध्यानाला बसावे. ध्यानाला बसणे सोडायचे नाही. डबा करायचा आहे म्हणून ध्यानाला बसणार नाही हे बरोबर नाही, किंवा मी डबाच देत नाही हेही बरोबर नाही. प्रत्येक जीव स्वतंत्र आहे, मात्र प्रारब्धवशात आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. प्रत्येकाला आत्महित साधायचे आहे, म्हणून आत्महिताकडे जागरूकतेने लक्ष द्यायला पाहिजे. त्यासाठी जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा सत्संगतीत राहावे, तरच या न संपणाऱ्या संसाराचे, त्यातील अशाश्वत सुखदुःखाचे खंडन होऊन आपण आनंदरूप होऊन जाऊ. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.